सकाळी सकाळी पांढरे शुभ्र कपडे परिधान करून आणि थोडासा नाश्ता करून आम्ही निघालो अशा ठिकाणी जिथे सामाजिक क्रांतीचा प्रारंभ झालेला होता. ते ठिकाण म्हणजे नागपूरची दीक्षाभूमी. आम्हाला आधी बसमध्ये जागा मिळाली नव्हती, नंतर मिळाली आणि आमच्या साईडच्या आजीने आम्हाला ओवा सोप वगैरे ऑफर केले आणि सांगितलं की हे नेहमी जवळ ठेवावं बसमध्ये. नंतर नागपूरला पोहोचल्यावर आम्ही आधी मॉलमध्ये गेलो, फ्रेश झालो आणि नंतर निघालो दीक्षाभूमी. इथे येऊन तर मी माझ्या बालपणातच हरवून गेले, कारण नेहमी दसऱ्याला पप्पा इथे घेऊन येत होते आणि आम्ही एक दिवस आधी यायचो, रात्री मुक्काम करायचो. खूप सारे प्रोग्राम इथे असायचे. तिथे पोहोचल्यावर आम्हाला बघायला मिळालं नारायणकर या वादन ग्रुपचं वादन. अप्रतिम असं वादन होतं त्यांचं. आम्ही लाईनमध्ये हळूहळू आतमध्ये गेलो, सगळं व्यवस्थित बघत गेलो आणि इतकी छान ती वाईब होती ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. या दिवशी तुम्ही दीक्षाभूमीला जायलाच पाहिजे, एकदा भेट द्यायलाच पाहिजे, कारण ज्या व्यक्तीने आपल्यासाठी या गोष्टीची सुरुवात केली त्या गोष्टीला आपण भेट दिलीच पाहिजे असं मला वाटते. आज हे एक फक्त पर्यटन स्थळ नाही तर समता, ज्ञान आणि करुणेचं प्रतीक आहे. तर या गोष्टीचं महत्त्व ठेवून इथे भेट द्या. हल्दीराममध्ये पेटपूजा करून निघालो आम्ही आमच्या परतीच्या वाटेला.